तुम्हाला पण असं वाटतं का की साड्या तर खूप आहेत पण मॅचिंग ब्लाऊज नाहीत, किंवा ऐनवेळी साडी घालायची असली की ब्लाऊज शिवून घ्यायला वेळच नसतो? आज आपण बोलणार आहोत अशा दोन अशा ब्लाऊज डिझाईनबद्दल जे तुम्ही एकदा शिवून ठेवलं की मग कोणतीही साडी घालायची वेळ आली तरी टेन्शन नाही. हे ब्लाऊज कोणत्याही साडीवर फिट बसतात, मग ती कॉटन असो, सिल्क असो किंवा पार्टीवेअर साडी. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Golden silk blouse. Golden हा असा रंग आहे की तो कोणत्याही रंगाच्या साडीवर शोभून दिसतो. निळ्या, हिरव्या, जांभळ्या, लाल, पिवळ्या, अगदी कोणत्याही. त्यात जर तुम्ही थोडं हायनेक डिझाईन, अर्धी बाही आणि मागे छोटे हुक्स असं सिंपल पॅटर्न ठेवला तर तो ब्लाऊज तुमचा गो टू ऑप्शन होतो. अशा ब्लाऊजवर तुम्ही खणाच्या, पैठणीच्या किंवा बनारसी साड्या घालू शकता, अगदी ऑर्गेन्झा किंवा प्रिंटेड साड्याही. त्याला जर हलकीशी कुंदन किंवा पर्ल ज्वेलरी जोडली तर संपूर्ण लुक एकदम क्लासी आणि रॉयल दिसतो. ब्लॅक कॉटन किंवा सिल्क सॅटिन. ब्लॅक, होय, काळा रंग काही ठिकाणी वर्ज्य मानला जातो, पण फॅशनच्या दृष्टीने पाहिलं तर ब्लॅक ब्लाऊज म्हणजे perfection. Black silk satin, cotton किंवा लाईट क्रेप फॅब्रिकमध्ये तुम्ही एखाद्या मॉडर्न कटने बनवला तर तो ब्लाऊज तुम्हाला कधीही फॅशनेबल वाटेल. शेवटी काळा रंग म्हणजे एव्हरग्रीन. तो कुठलाही प्रिंटेड, जॉर्जेट, लिनन किंवा कॉटन साड्यांवर छान दिसतो. ब्लॅक ब्लाऊजवर तुम्ही सिल्वर किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली की एकदम हटके आणि एलिगंट लुक मिळतो. अशा ब्लाऊजवर थोडे फॅन्सी स्लीव्ज, मागे डीप नेक किंवा बोट नेक असं काहीतरी बदल करून त्याला वेगळा अंदाज देता येतो. तर असे हे दोन ब्लाऊज शिवून ठेवले की मग कोणतीही साडी घालायची वेळ आली की तुमचं काहीच अडणार नाही. फक्त साडी काढा, त्यावर ब्लाऊज मॅच करा, दागिने घाला आणि सज्ज व्हा अगदी काही मिनिटात. तर मग मंडळी, कोणत्याही साड्यांसाठी हे दोन ब्लाऊजची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.